दिनांक चोवीस दहा सव्वीस रोजी सकाळी आठ वाजता हर्णे बंदरामध्ये एक स्विफ्ट कार क्रमांक M H zero M H M H twelve W T दहा सव्वीस या गाडीने स्टंट केल्याबद्दल बद्दलचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि त्याचा त्या व्हिडिओच्या व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्याचा आम्ही तपास केला. तपासांती प्रतीक दळवी व एकोणीस वर्ष, राहणार पुणे, भिवरी पुणे, या याने स्टंट करून गाडी चालव चालवणे निष्पन्न झाले. तर त्याला आम्ही ताब्यात घेतलेलं आहे आणि त्याच्या विरोधात गुन्हा क्रमांक एकशे शहाण्णव ऑब्लिक पंचवीस कलम दोनशे एकोणऐंशी तीनशे छत्तीस प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. माझे असे आव्हान आहे की आपण पर्यटनासाठी समुद्रकिनारी येता दापोली पोलीस ठाणे हद्दीत तसेच रत्नागिरीमध्ये खूप चांगले समुद्रकिनारे आहेत आणि त्या ठिकाणी आपण आवर्जून यावं. परंतु येथे आल्यानंतर समुद्रकिनारी लोक कुटुंबासह फिराय फिरायला येतात नाही. आपण स्टंट केल्यामुळे त्यांच्या जीवाला धोका उत्पन्न होतो आणि आपल्या स्टंटमुळे एखादा एखाद्याचा जीव जाऊ शकतो. तरी सर्वांना तरुण पिढीला माझं असं आव्हान आहे की आपण या प्रकारचं कोणतंही स्टंट करू नये. अगर तसे निदर्शनास आले आणि आमच्या निदर्शनास आले तर आम्ही तात्काळ त्यांना ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध कडक कारवाई करू, त्यांच्याविरुद्ध गुन्हे नोंद करू. धन्यवाद.